सेजल पुरवार या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत आणि सुरुवातीला बघूयात राजकीय मोठी घडामोड. मनसे अध्यक्ष राज ठाकरे नंतर आता उद्धव ठाकरे परदेश दौऱ्यावर गेलेत. संपूर्ण कुटुंबासह उद्धव ठाकरे सुट्टीसाठी परदेशी रवाना झाले. एकीकडे दोघे बंधू एकत्र येणार ही चर्चा, तर दुसरीकडे दोन्ही बंधू सुट्टीवर, त्यामुळे परदेशात युती संदर्भात बोलणी होणार का अशी ही चर्चा रंगलेली आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर सध्या युतीची बोलणी परदेशात होण्याची चर्चा रंगताना दिसते आहे. त्याला कारणही तसंच आहे, कारण ठाकरे बंधू सहकुटुंब सहपरिवार परदेशवारी करताय. अधिकची अपडेट या संदर्भात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे देत आहेत, ते आपल्यासोबत थेट लाईव्ह जोडले गेलेले आहेत. गिरीश, परदेशातून काही गोड बातमी समोर येणार का? नेमकी काय चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे? सविस्तर अपडेट.
सेजल, दोन ठाकरे बंधू एकत्र येणार का याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात जोरदार सुरू आहे. कारण दोन्ही ठाकरे बंधूंनी सकारात्मक प्रतिसाद दिलेल्यानंतर या चर्चांना सुरुवात झाली. अशा स्थितीत दोन्ही ठाकरे बंधू परदेशात आहेत. काल रात्री उशिरा उद्धव ठाकरे त्यांच्या कुटुंबासोबत आहेत, ते परदेशात गेलेले आहेत. तर काही दिवसांपूर्वीच राज ठाकरे ते देखील परदेशात आहेत. त्यामुळे युती संदर्भातल्या चर्चा, दोन ठाकरे एकत्र येणार याबाबतच्या चर्चा सुरू असताना जेव्हा दोन्ही ठाकरे बंधू परदेशात जातात त्यामुळे वेगळं काही आहे का, ते दोन्ही ठाकरे बंधू नेमके कोणत्या देशात आहेत याची अद्याप पूर्ण माहिती नाहीये. मात्र दोन्ही ठाकरे बंधू हे परदेशात, त्यामुळे परदेशात काही वेगळ्या चर्चा करणार का या याबाबत ते देखील राजकीय वर्तुळात आहे त्या चर्चा सुरू झाल्या आहेत. राजकारण आहे त्यामुळे तर्कवितर्क हे जोडले जात असतात, कारण आणि तर्कवितर्क जोडण्याचं कारणही तसंच आहे.
हम्म हम्म
कारण राज ठाकरे यांनी जेव्हा युतीचा प्रस्ताव दिला होता, हाक दिली, साथ दिली, त्यावेळी उद्धव ठाकरे.
अगदीच हम्म निश्चितच धन्यवाद दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी गिरीश. एकंदरीत जर आपण बघितलं तर युतीची बोलणी परदेशात होण्याची शक्यता आहे, कारण एकीकडे राज ठाकरे यांची साथ आणि त्याला उद्धव ठाकरेंचा सकारात्मक प्रतिसाद.